महिलांनो, किचन मॅनेजमेंट कसं करायचं यासाठी खूप सुंदर टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. महिलांना खूप मोठा प्रश्न रोज पडतो तो म्हणजे आज भाजीला काय करायचं? या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच आठवड्याचा मेनू आधीच ठरवा, जेणे भाजी काय करायचं याचं टेन्शन जाईल. भाजीपाला एकाच दिवशी कापून नीट साठवून ठेवा. डाळी, कडधान्य आधीच भिजत घाला, म्हणजे ऐनवेळी ते लवकर करता येते. त्याचबरोबर मसाले डब्यात लेबल लावून ठेवा, म्हणजे शोधाशोध होणार नाही. लेबल वाचून लगेच ती बरणी किंवा डब्बा घेऊन भाजीमध्ये मसाले टाकता येतील. रोज सकाळी किचन साफसफाई नक्की करा. गरजेपुरते साहित्य किचन ओट्यावरती, काउंटरवरती ठेवा, म्हणजे पसारा होणार नाही आणि किचन आपलं स्वच्छ होईल आणि वेळेत आपलं सर्व काम होईल. ओला सुका कचरा वेगळा ठेवा, याने सुद्धा खूप मोठा फरक पडतो. उरलेले अन्न योग्यरित्या साठवून ठेवा. गॅस, पाणी, वीज यांची बचत नक्की करा, यामुळे सुद्धा आपल्याला बचत करायची सवय लागते. भांडी लगेच धुवायची सवय ठेवा, म्हणजे जास्त भांडी पडणार नाहीत आणि कामसुद्धा सोयीस्कर लवकर होईल. हेल्दी आणि सोप्या रेसिपी निवडा, जेणेकरून त्या लवकर होतील, आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर ठरतील. महिन्याचा किराणा यादी आधीच करून ठेवा. फ्रीज नीट मॅनेज करून ठेवा. एका वेळी अनेक कामांचं नियोजन करा, म्हणजे किचनमधली कामं व्यवस्थित आणि लवकर लवकर होतील. स्वयंपाक करताना वेळेचं भान ठेवा. आपल्या स्वयंपाकघरात घड्याळ ही हवीच, घड्याळ लावूनच आपलं काम करावं. स्वयंपाक झाला की लगेच भांडी घासून व किचन ओटा स्वच्छ करून कापडाने पुसून घ्या. लहान मुलांना कामात सहभागी करा, यामुळे त्यांनासुद्धा कामाची सवय लागते व आपल्याही कामाला उरक मिळतो. किचन रोज एकदा तरी छान व्यवस्थित नीट ठेवा. जास्त तेल आणि मीठ मात्र टाळा. स्वयंपाकामध्ये जास्त तेल आणि मीठ खाणं हे आरोग्यासाठी चांगलं नाही. स्वतःसाठी वेळ राखून ठेवा. जर आपण किचन मॅनेजमेंट व्यवस्थित केला तरच आपल्याला स्वतःसाठी सुद्धा भरपूर असा वेळ मिळतो. भाज्या धुतल्यानंतर पूर्ण वाळवून व्यवस्थित एअरबॅगमध्ये किंवा कापडामध्ये गुंडाळून मगच त्या फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे जास्त दिवस टिकतील. व आठवड्यातून एक दिवस आपल्या फ्रीजची नीट पाहणी करा. जुन्या वस्तू काढून टाका व ज्या लवकर वापरायच्या आहेत त्या लवकर वापरा. एक्सपायरी डेटवरती सुद्धा लक्ष ठेवा. धान्य हवाबंद डब्यातच ठेवा. रोज पिण्याच्या पाण्याची तयारी करून ठेवा. रोज वेगळा पण सोपा पदार्थ करा. फ्रेंड्स, आपण जर आधीच मेनू ठरवून ठेवला, आठवड्याचा असेल किंवा महिन्याचा, तर आपल्याला प्रत्येक दिवशी वेगळा पदार्थ बिना टेन्शन करता येईल. कुकर, मिक्सर यांचा वापर करा, याने सुद्धा लवकर स्वयंपाक होईल, वेळ वाचला जाईल आणि स्वयंपाकसुद्धा स्वादिष्ट होईल. गरज नसलेली भांडी उगाचच मांडणीवरती, किचनवरती सजवून ठेवू नका. सण, उपवास हे आधीच लक्षात घ्या आणि त्यानुसारच मेनू तयार करून ठेवा. भाजी साफ करताना पाणी वाचवा. रोज एक छोटा हेल्दी प पदार्थ नक्की जोडा. मग तो सूप असेल, फूड सॅलेड असेल, असे वेगवेगळे हेल्दी ऑप्शन तुम्ही तुमच्या मेनूमध्ये नक्की ठेवा. गॅस संपण्याआधीच बुकिंग करा. गॅसच्या टाकीवरती जरी तुम्ही खडूने डेट लिहून ठेवली तर कळायलाही सोपं जातं. गॅस कधी संपणार आहे यावरही आपलं लक्ष राहतं. किचनमध्ये शांत मन ठेवा. रोजच्या कामासाठी टाईम टेबल ठेवा. उठल्यानंतर आपल्याला काय काम करायचे, मधल्या वेळेत काय काम करायचे, संध्याकाळी काय काम करायचे हे आधीच ठरवलं की आपला गोंधळ उडत नाही आणि कामंसुद्धा व्यवस्थित छान अशी नीट होतात. जास्त साठा करून गोंधळ टाळा. हात धुण्याची सवय लावा. प्रत्येक काम झाल्यानंतर हात धुणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर किचनला आपलं आवडतं रूप मात्र नक्की द्या. आपल्या आवडीचं सगळ्या गोष्टी केल्या की आपणही प्रसन्न राहतो, वातावरण आनंदी राहतं. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.